शेतकरी मित्रांनो, आपण ज्या वाहनाजवळ उभा आहे या वाहनाला रोड टॅक्स लागत नाही, रोडवरती हे चालत नाही, हे फक्त शेतीमध्ये किंवा मग खाली जमिनीमध्ये हे चालताना आपण पाहिलं असेल. रोडवरती चालत असताना जर साधे रोड असतील तर साधे रोड या चैननी डायरेक्ट फुटतात, त्याच्यामुळे हे रोडवर चालायला अनुमती नाही आहे, बंदी आहे आणि याला रोड टॅक्स त्यामुळे लागत नाही. तर या संबंधित याचा ॲव्हरेज किती, त्याच्यानंतर हे चालतं कसं, काय काय काम केले जातं, हे आपले जे सी बीचे मालक इथं आहेत, पोकलनचे, एल आरचे. या जे सी बी म्हणणं याला योग्य नाही, कारण की जे सी बी चाकाची असती, हे चैनचं जे आहे ते एल आर आहे, बरोबर ना?
बरोबर.
बरोबर. तर त्यांची माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. तुम्हाला जर काही आमच्या चर्चेमधून विचारायचं राहिला असेल, सहज साधा व्हिडिओ आहे, तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, रामराम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जे की सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. या उन्हाळ्यामध्ये बऱ्यापैकी बोरचं काम करावं लागलं, विहिरीचं काम करावं लागलं, त्याच्यामध्ये आता पावसाळा चालू झालेला आहे. पण आपल्या या विहिरीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये सहा विहिरी आहेत. सहा विहिरीमध्ये या विहिरीमध्ये बऱ्यापैकी गाळ आहे, जवळजवळ दीड एक परसाचा गाळ आहे. आणि जे सी बीवाले आपले मित्रच आहेत, त्यांचं सध्या काम पाऊस असल्याकारणानं थोडं थांब थांबलेलं आहे, त्या कारणाने ते आपल्या हाती लागलेले आहे आणि गाळ काढायला त्याला सांगितलं, विनंती केली आपले तेवढं एक गाळ काढून द्या, तर ते हो म्हणले आणि आता हे काम आता चालू होणार आहे. तर भाऊ, हे जे आहेत हे चौधरी साहेब, हे झारखंडचे आहेत. त्यानंतर यांनी आपली विहीर करून मला सहा वर्ष झाले असेल है ना, सहा सहा वर्ष झाली, जवळ सहा वर्ष झाले आपली विहीर करायला आलो.
हा, सहा वर्ष झाला. सहा वर्ष झाला.
त्यावेळेस त्यांना फक्त हिंदीच येत होती, मराठी काही येत नव्हती.
हं.
आता एकदम चांगली मराठी ते बोलतात, आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्रीयन लोकांनी त्यांना सामावून घेतलेलं आहे. तर भाऊ, ही जी मशीन आहे, ही मशीन मी सांगितलं तसं रोडवर चालत नाही ना, रो रोड टॅक्स नाही या मशीनला नाही लागत,
हा. नाही, रोड टॅक्स नाही लागत याला. पण तरी पण ड्रायव्हरला लायसन्स लागत आहे त्याला.
ड्रायव्हरला लायसन लागतं. हां हां, बरोबर आहे,
हा, हॅवी लायसन्स लागत आहे याला. कंपनी गिंपनी जरी कामा गिमाला हॅवी लायसन्स याला लागत आहे.
हो हो बरोबर. आता तुम्हाला एक सांगतो, या हे दोघं जण आता कंप या मशीन बरोबर आहेत. मशीनचं व्याजासहित भाऊ किती जात असेल अंदाज, एक ऐंशी नव्वद लाखापर्यंत, कारण की किंमतच ऐंशी लाख असेल,
हा, ऐंशी नव्वद लाखापर्यंत जातो. हा.
हा, ऐंशी लाख रुपये आहे.
बरोबर आहे ना? म्हणजे एक ऐंशी नव्वद पर्यंत जात असेल, नव्वद ते एक कोटी दरम्यान,
हा, हे हप्तेवर जाते नव्वद पंच्याण्णव पर्यंत.
नव्वद पंच्याण्णव, म्हणजे एक कोटीच्या घरात जाणारी ही मशीन.
हा.
आता याला जे आहेत हे दोघं जण आणि मी सुद्धा रात्री इथं मुक्कामाला होतो शेतामध्ये, म्हणजे काम किती प्रामाणिक करावं लागतं ते यांच्याकडून शिकायला पाहिजे. कारण की जे काही लहान सहान उद्योग करतात त्यांचीही नखरे भरती असते, पण पोकलंडवाले आता जे भाऊ आहेत झोपायला मशीनजवळ रात्री तुम्हाला सुखसुविधा नावाखाली एक मच्छरदाणी लावून त्याच्यामध्ये आराम केला जातो, कारण की कामाचे दिवस हे हिवाळा आणि उन्हाळा, पावसाळ्यात तर काम चालतच नाही.
उन्हाळा पावसाळ्यात काम बंद.
बरं भाऊ, या मशीनने काय काय काम केले जातं?
हे मशनीनं विहिरीचे जास्तीत जास्त विहिरीचे काम करले जाते.
शक्यतो विहीर, विहीर विहीर किती फूट चालते?
हा, विहीर पन्नास फूट खोल खान.
पन्नास पन्नास रॅम शिवाय,
रॅम बेगर रॅमचे.
बिगर रॅमच्या. बरं, रॅम जर करायचं म्हणलं तर
रॅम करलं तर दोन चार फूट करता येते त्याला, पण जास्ती जमत नाही त्याला.
बरं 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 पन्नास फूट चालतं बा, आहे ना?
हा.
पन्नास फूट वरून ही विहीर जे ती खांदायचं काम ही एल आर करते.
हा.
आता तुम्ही जर म्हणत असाल तर पोकलन पहिलं JCB, नंतर पोकलंड आणि नंतर एल आर.
हा. हा.
तर एल आरचं जर आपल्याला एक किंमत तर सांगितली आपण जवळजवळ ऐंशी नव्वद लाखापर्यंत याची किंमत जाते.
हा.
तर याला लागतं डिझेलवर सगळं चालतंय आपल्या याच्यावर, डिझेल आणि ऑइल, बरोबर आहे?
डिझेलवर. हा, बरोबर.
कारण की हे सगळं हायड्रोलिकचं काम आहे.
सगळे हायड्रोलिक.
हायड्रोलिकची ऑइलची किंमतही भरपूर असते.
भरपूर.
तर याला लागणार ऑइल किती असतं बरं?
त्याला हायड्रोलिक आहे जवळजवळ ते दोनशे लिटर येते त्याच्यात.
दोनशे जवळ जरा जरा दोनशे लिटर हायड्रोलिक ऑइल याला बसतंय.
हा, दोनशे लिटर. हा, दोनशे लिटर.
म्हणजे जर एखाद्या वेळेस जर एखादी नळी फुटली किंवा एखादा पंप फुटला तर ऑइल वायल जातं.
हा. हा, वायल जातं, मग त्याला डबल लेवल करावं लागते त्याला.
म्हणजे ऑइल समजा एखाद्या वेळेस फुटली असेल तुम्ही काम करताना, कारण की आता मशीन होतच, तर किती लिटर पाणी ऑइल जातं बरं?
हम्म. ते होत असते ते. ते एखादा भर पाईप फुटलं ते चाळीस पन्नास लिटरपर्यंत बी जाऊ शकते ते.
चाळीस पन्नास लिटर जाऊ शकतं.
हा.
आणि त्याचा भाव सांगता येईल का अंदाजन?
ते भाव बरंच ते तीन चारशे रुपये लिटर येते ते हायड्रोलिक.
येतं त्या त्या भावात येतं. बरं, याच्यामध्ये जी टाकी याची डिझेलची, ही ही डिझेलची टाकी किती याला
हा, डिझेल याच्या साडेतीनशे लिटर बसते.
एका टायमाला?
हा, एकच टायमाला.
साडेतीनशे लिटर डिझेल बसतं.
हम्म.
बरं, एक अंदाज जर सांगायचं ठरलं, ते खडकावर मातीवर सगळ्या गोष्टीवर अवलंबून आहे, पण समजा एका तासाला एक अंदाजानं आपण जसं गाडीचं म्हणतो, मोटरसायकलचा ॲव्हरेज पन्नास साठचं देते किंवा मग मोठी गाडी फोर व्हीलर असेल तर वीस पंचवीसचं देते, बरोबर आहे?
हम्म.
तर तसं हे चेनचं मशीन जे आता हे चेनचं एल आर मशीन एक सहज एक कुतूहल की एका तासामध्ये किती खात असेल हे डिझेल अंदाज?
हे सरासरी पंधरा लिटर तासामध्ये घेते ते.
पंधरा लिटर डिझेल लागतं.
हा, काम कामानुसार ते.
कामानुसार बदलत असेल ना काही, समजा जड काम असेल तर थोडं जास्त लागत असेल.
हा, जर एखादा सॉफ्ट काम राहिला, हलका मातीच्या, तर ते एखादा लिटर कमी घेते, नाही तर दगडा.
हां बरं, पंधराच्या आसपास जातं बुवा, पंधरा सोळा जातं,
हा, नाही तर हे दगडा बिगडाच्या काममध्ये पंधराशे लिटर हे तासाचं येते.
पंधरा सोळा जातं.
हा.
बरं, हे सगळं तुमचं चालतं. आता तुम्हाला तर विहिरीत काही दिसतच नाही, बरोबर आहे?
नाही, ते सगळे कॅमेरावर खेळ राहते ह्याच्यात.
सगळं कॅमेऱ्यावर यांचं काम चालतं.
हा, ह्याच्यात ह्याच्यात सी सी टी व्ही लागले राहते.
हे कॅबिनमध्ये बसून वरती कॅमेरा लावलेला आहे, त्या कॅमेरानुसार ते खाली बघतात आपलं काम काय चालू आहे. आणि त्यांनी भरपूर, किती वर्षाचा अनुभव आहे आपला?
आमच्या आता चौदा वर्ष झाला.
चौदा चौदा वर्षात ह्या त्यांनी काम शिकून हे सगळं ते करतायत, त्याच्यामुळे त्यांना अनुभव चांगला दांडगा आहे.
हा.
कॅमेऱ्यामध्ये स्क्रीनवरती तुमचं सगळं काम चालतं, बाकी सांगायला कोणाची गरज नाही बा.
हा, सगळे समजा दिसते कॅमेरावर डी नाही, आतमध्ये डिस्प्ले राहते, त्याच्यावर बघून सगळे सगळं खालचं काम बघून करावं लागते त्याला.
हा, सगळं काम चालतं, बरोबर. बरं, पै दुसरं एक सहज मला माहिती त्या प्रश्नाचं उत्तर, तरी ज्यांना माहिती नाही त्यासाठी विचारतो.
आता म- जसं आपण घड्याळ असते, घड्याळीचं बंद असलं चालू असलं तर त्याचा काटा चालूच असतो, बरोबर आहे?
हा.
तर ही मशीन बंद केली तुम्ही, चावी फिरवली की तुमचं मीटर बंद पडतं का चालूच राहतं?
हा. नाही, मशीन बंद केलं का मीटर बंद पडते.
मग आता मीटरचा खेळ हा चावीवर आहे का इंजनच्या आरपीएमवर आहे?
इंजन इंजन चालू झाल्यावर.
म्हणजे इंजन चालू झाल्यावरच त्याचं ते घड्याळाची चालणार आहे आणि तुम्हाला त्याच्या याच्यानुसार त्यांना तासाने म्हणा किंवा मग काय असेल ते तुमचा व्यवहार जसा झाला तसा त्यांना तुम्हाला पैसे द्यावे लागतात, पण इंजन चालू झाल्यावरच.
हा, इंजन चालू झाल्यावर होते.
म्हणजे असं नाही की एखाद्याला वाटत चावी चालू, समजा आता हे झोपले, चावी चालू करून दिली, झाले रात्रीमधून दोन चार तास शिल्लक झाले.
नाही नाही नाही, तसं नाही. नाही, तसं होत नाही. आपला कसं आहे, मोटरसायकलला गाडीला आपण गाडी चालू केला तर गाडी चालल्याशिवाय ते किलोमीटर वाढत नाही.
हा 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 नाही वाढत.
किती बी चावी ऑन करून ठेवला तर वाढते का?
हा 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 नाही नाही
नाही वाढत. मग तसं त्याच्यात आहे.
हे हे पण समजून घ्यायचे, हरकत नाही आपल्याला. आणि ही जी मशीन आहे ही तुम्ही पाहिलंही असेल व्हिडिओमध्ये, कितीही उंचीवर जाऊ शकते, कितीही खोलीवर जाऊ शकते. म्हणजे रणगाड्याचा छोटा भाऊ आपण याला म्हणू शकतो, रणगाड्याचा छोटा भाऊ, कारण की ही चैनवर चालणारी मशीन जी आहे ती ही फार चांगल्या प्रकारे काम करते. किंमत भरपूर आहे, तसं उत्पन्नही भरपूर आहे, पण त्याच्याबरोबर मेहनतसुद्धा भरपूर आहे. कारण की यांच्या गाडीच्या समोर कष्ट हेच भांडवल लोगो लावलेला त्यांनी, कष्ट हेच भांडवल हे खरं आहे. पैसा जरी असला आणि तुम्ही जर कष्ट करत नसाल मशीन घेऊन काहीही होणार नाही, यासाठी तुम्हाला कष्टच करावं लागतं,
बरोबर. कष्टच करावं लागते, कष्ट हेच भांडवल आहे.
कष्टाशिवाय काय नाही, हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल.
कष्टाशिवाय काही नाही.
तर दोघांनी चांगली माहिती दिली, त्यांचे आपण आभार मानू. मला वाटतं जेमतेम सगळे प्रश्न सुटले असतील जे आपल्याला पाहिजे असतील ते. यांनी शेततळं नाही करता येत नाही ना,
जमते ह्याच्या पण समज.
वेळ जास्त लागतो, तुम्हाला शेत खोलीचं जास्त लागतं महाग.
हा, फक्त काय आहे, ह्याला थोडी शेतकरीला जरा महाग पडते, त्याच्या म्हणून लोक लवकर करत नाही ह्याच्यात.
हा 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 तर तुम्हाला याला करायचं असेल तर तुम्हाला एक नदी खोलीकरण जास्त खोल असेल तर, किंवा मग सगळ्यात बेस्ट आहे ना काम जर कोणतं होत असेल तर विहीर, आणि एल आर शक्यतो विहिरीलाच वापरल्या जाते सध्या
हा, विहीर.
हो, विहिरीला.
तरी, बरोबर आहे ना?
हा, सध्या विहिरीलाच वापरले जाते.
विहीर आता तुमच्या मनरेगामध्ये याच्यामध्ये भरपूर विहिरी मिळायला लागलेल्या आहे, भरपूर धंदाही आहे. पण परत एकदा सांगतो, कष्ट हेच भांडवल, ज्यांना कष्टाची तयारी आहे बरोबर त्यांनीच मशीनचा भानगडीत पडावं, नाही तर शक्य एवढं बी सोपं नाहीये.
बरोबर. नाही नाही
हा, दुरून डोंगर साजरे असं वाटतंय आपल्याला कधी कधी, आहे ना,
नाही, लोकाला वाटते सोपं आहे, पण कोणत्या गोष्ट सोपा नाही राहत.
सोपं नसते, त्यात उतरल्यावर कळतं.
हा.
पण पैसा चांगला आहे, पण कष्ट सुद्धा चांगले आहेत, हे सारं समजून घ्यायला पाहिजे. बरं, याच्यामध्ये मुरुम असेल, पाषाण असेल किंवा मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये मुरुमामध्ये काम सोपं जात असेल करायला. बरं, पाषाण जर लागला तर
हा, मुरुम पासनमध्ये जाते ते, पण थोडी आपला नुकसान जास्ती होते मशनीचे असं.
हा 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 तुम्ही बरं गुत्त्यामध्येच घेत असाल नाही का विहिरी, बरोबर.
हा, जास्त गुत्त्यामध्ये घेतं, तासावर बी घेते, तसं काय नाही.
ए सही तिकडे. तर तासावरती सुद्धा चालतं काम आणि गुत्त्यामध्ये चालतं. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, राम राम.